नेहमीच उपवासाला खिचडी किंवा साबुदाणा वडे खाऊन कंटाळलाय का? यावरती उपाय म्हणून आज आपण झटपट पौष्टिक अशी उपवासाची इडली आणि उपवासाची चटणी बनवणार आहोत. idli बनवण्यासाठी कोणतंही पीठ भिजवण्याची गरज नाही किंवा फर्मंटेशन करण्याची गरज नाही. ही ही idli अगदी मऊ लुसलुशीत छान लागते. ही उपवासाची चटणी तर खूपच टेस्टी लागते, तुम्ही इडलीपेक्षा चटणीच भरपूर खाल. पाहू शकता इडल्याही किती टम्म फुललेल्या आहेत. तर आज आपण कार्तिक एकादशीनिमित्त पौष्टिक अशी उपवासाची इडली बनवते. नमस्कार, मी सुषमा खूप खूप स्वागत करते तुमचं माझ्या किचनमध्ये. आज आपण इथं सुरुवातीला काय करणार आहोत, इडलीच्या साच्याला सुरुवातीला तूप लावून घ्यायचं, म्हणजे गडबड होत नाही परत. महाराष्ट्रामध्ये कार्तिक एकादशी आणि आषाढी एकादशी सगळ्यात मोठा सण मानला जातो आणि याच एकादशीला सर्वजण उपवास पकडतात. तर अशा एकादशीला सगळ्यांचा उपवास असतो, त्यावेळेला अशी idli करा आणि सगळ्यांनाच खुश करा. भांडं पण आपण पाणी ठेवून गरम करायला ठेवलेलं आहे. तर सुरुवातीला आपण चटणी करणार आहोत. मी इथं भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत अर्धी वाटी, ओलं खोबरं घेणार आहे मी इथं पाव कप. किसणी बघा, मी अगोदरसुद्धा तुम्हाला दाखवलेली. या चटणीमध्ये तुम्ही सुकं खोबरं घातलं तरी चालू शकतो. या किसणीला खूप सुंदर काप बन पडतात. अशी किसणी नक्की घ्या कुठं मिळाली तर तुम्हाला. चटणीमध्ये ओल्या खोबऱ्याची टेस्ट खूप सुंदर लागते. तर इथं आपण पाव कप एवढं ओलं खोबरं घेतलेलं आहे किसून. इथं मी थोडेसे कोथिंबीरीचे देठ आणि कोथिंबीरीचे पानं हे दोन्हीही घेणार आहे, त्यामुळे आपली चटणीची टेस्ट खूप सुंदर येते. तर यामध्ये चवीनुसार मीठ आणि चवीनुसार साखर आपण घालणार आहोत. साखर जर तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही नाही घातली तरी चालू शकतो, परंतु टेस्ट बॅलन्स करण्यासाठी साखर थोडी घालावी. यामध्ये दोन ते तीन आपण हिरवी मिरची घालणार आहोत. आता यामध्ये दोन ते तीन आपण हिरव्या मिरच्या घालून याची छान पेस्ट करणार आहोत. यामध्ये आपण खोबऱ्याची चटणी असल्यामुळं हे खूप जास्त वाटायचं नाही. मग बऱ्याच वेळेला काय होतं, खोबऱ्याचं तेल वरती तरंगायला लागतं खूप जास्त तुम्ही बारीक वाटलं तर, त्यामुळं जाडं भरडं थोडंसं असं जास्त वाटलेलं ज करायचं नाही, थोडीशी मोठीच अशी आपण चटणी ठेवणार आहोत. इथं पाहू शकताय खूप जास्त जाड नाही, खूप जास्त पातळ नाही, अशी आपण कन्सिस्टन्सीमध्ये चटणी वाटून घेतलेली आहे. त्यामध्ये तुम्हाला पाहिजे तेवढं पाणी घालून तुम्ही पातळ करू शकता, कारण इडलीबरोबर खायचं आहे त्यामुळे थोडी पातळसर चटणी असेल तर ती छान लागते. इथं मी भाजणीचं पीठ असतं उपवासाच्या भाजणीचं, ते पीठ घेतलेलं आहे आणि त्यामध्ये एक कप पिठासाठी एक कप पाणी घातलेलं आहे आणि आपण त्याचं बॅटर तयार केलं आहे. मी अगोदरच भिजवून ठेवलं होतं आणि त्यामध्ये आता आपण ज्यावेळेला idli ज्यावेळेला भांड्यामध्ये लावणार आहोत त्याच वेळेला आपण एक सॅचेट इनोचा यामध्ये घालणार आहोत आणि पटकन आपण पटपट असं ह फिरवून घ्यायचं आहे की जेणेकरून सगळा इनो त्यामध्ये मिक्स झाला पाहिजे. त्यामध्ये तुम्ही अर्धा कप दही आणि अर्धा कप पाणी असंही वापरू शकता, परंतु फक्त मी इथं पाण्याचा वापर केलेला आहे. तरी अगदी छान इडल्या बनल्या होत्या, खूप छान टेस्ट येते याची. त्यासाठी आपण अगोदरच साच्याला तूप लावून घेतलं होतं. तर आता आपण हे बॅटर सगळ्या भा साच्यामध्ये घालून इडल्या आपण भांड्यामध्ये लावून घेणार आहोत. तर मी एक कप पिठामध्ये साधारण दहा इडल्या आपल्या बनलेल्या आहेत.
उपवासाची भाजणी तुम्हाला कोणत्याही किराणा दुकानामध्ये उपलब्ध होऊ शकते. जर तुम्हाला ती बनवायची असेल तर तुम्ही बनवू शकता. घरामध्ये वरईचं तांदूळ आणि साबुदाणा असेल तर तो मिक्सरला लावून घ्यायचा असतो. किलो वरईसाठी एक वाटी साबुदाणा एवढं प्रमाण भाजणीसाठी वापरतात. आपलं इडलीचं भांडं आपण अगोदरच गरम करायला ठेवलं होतं, त्यामुळे पटकन आपण ह्या इडल्या आता भांड्यामध्ये लावून घेतलेल्या आहेत. दहा ते पंधरा मिनिटांमध्ये आपल्या इडल्या छान वाफवून निघणार आहेत. निवेदन करते, माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे असेच नाविन्यपूर्ण पदार्थ तुम्हाला पाहता येतील. चटणी छान तयार झाल्यानंतर आपण यामध्ये थोडासा लिंबाचा रस घालणार आहोत. लिंबाच्या रसामुळं चटणीची चव अजून वाढते, शिवाय त्याचा रंग आहे तसाच राहतो. मला अजून जास्त आंबट टेस्ट आवडत असेल तर तुम्ही यामध्ये दोन चमचे दहीसुद्धा घालू शकता. idli लावून साधारण दहा मिनटं झाले तर आता आपल्या इडल्यांना छान वाफ आलेली आहेत. इडल्याही छान फुललेल्या आहेत. आपली उपवासाची चटणीही तयार झालेली आहे. ही चटणी तुम्ही उपवासाच्या डोशाबरोबर सुद्धा खाऊ शकता. पाच मिनटं आपण idli वाफवल्यानंतर तुम्हाला मी इथं जवळनं दाखवते idli किती सुंदर जाळीदार अशी आपली idli मऊ लुसलुशीत बनलेली आहे. झाली की नाही पाहण्यासाठी आपण तेलाचा किंवा पाण्याचा हात लावून हाताला चिकटते की नाही पाहायचं. जर चिकटलं नाही तर समजायचं की आपली idli शिजलेली आहे. पण इथं पंधरा ते सतरा मिनटं idli वाफवलेली आहे आणि आता idli आपण थंड करायला ठेवूया. idli थोडी थंड झाल्यानंतरच काढायची, म्हणजे व्यवस्थित निघते, तुकडे पडत नाहीत. या इडल्या तुम्हाला मी काढून दाखवते किती छान आपल्या इडल्या बनलेल्या आहेत त्या. इथं पाहू शकताय इडल्या किती छान फुललेल्या आहेत, शिवाय या मऊ लुसलुशीतही झालेल्या आहेत. मी सगळ्या इडल्या काढून घेतलेल्या आहेत. दोन लोकांसाठी सहज पुरतील एवढ्या आपण इडल्या एका वाटीच्या पिठामध्ये बनवू शकतो. या एकादशीला पौष्टिक अशी idli नक्की ट्राय करून पहा. अगदी रो सोपी रेसिपी आहे आणि अगदी दहा ते पंधरा मिनिटांमध्ये बनवून तयार होते. झटपट रेस इडलीची रेसिपी ही जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. परत भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.